साहेबांनी वरती परेशान पण केलेला आहे. चला, हे बघा, दंगा सुरू झालेला यांचा सकाळ सकाळचा. सुधरायचं नावच नाही हो, जरा सुधरायचं माणसानं. एवढं बोलतात. हे बघा, पो उपीट कमी आणि शेव वरती जास्त आहे आणि वरून म्हणतात मला नाश्ता नको आहे.
केल्यानंतर काय काय
आता खाली टाकायला लागेल बघा.
You very chalak bro. Ah, बहुत चालाक.
Good morning, welcome to my new vlog. बघायला खजाना घावला गाईज.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
हो का, खजाना घावलेला तिथं काय ना काय मला वाटतं सोन्याची मूर्ती असणार, काय ना काय असणार.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
गड्यान काय तर पकडला बघा, ह्याला म्हणतात स्किल. अरे महाग कुठं सारखा लागलाय. पुढं आहे रे, पुढं पुढं करत होता आता पुढं. हां, आता कसं बरोबर पॉईंटवर गेला परत एकदा. काही ना काही तिथं असणार आहे, सोन्याची नाणी, खजिना. हां, हाय हाय,
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई.
नक्कीच आहे काहीतरी. काय आहे काय माहीत आता, तोच सांगला आता काय आहे. हे माती खातो काळा माकड. ओ ए इकडे कुठं आला? तिकडं त्या साईडला होतं. हम्म, सोन्याच्या सरपी असेल. काय आहे बघ्या, बघू. टाइमपास करायला वळ वाटते, टाइमपास करतेस माकड तोंडी. टाइमपास करून गेला बा.
कैसा लगा मेरा मजाक?
तिथं तरी पण नाश्ता आलाय.
केला तरी तसं, नाही केला तरी तसं.
बाहेर जायचं म्हणजे नाश्ता.
आता त्याच्यात काही मग शेवग्याच काही काम आहे का?
ते संपणार कधी?
संपतंय, खायचं म्हणलं तर संपतंय.
आज उपीट स्पेशल नाश्त्याला.
उद्या तर बाजार आला, संपते होई.
उद्या कुठं बाजार?
कुठं
चला, त्यांचं आवडतेच.
ते खा खारा दोन चार घास.
येस बॉस. आई नाश्ता करू, मग तुम्हाला
जा जा तुला घे जा.
हो.
भेटू. साहेब गेल्यात बाहेर आताच.
जरा.
येत आहेत साहेब, साहेब इथंच आहेत. साहेब इथं, साहेब इथं. कुचू माकड तोंडी. चला, काय नाही ना,
मला तसं नाश्ता कर थोडा. हा.
साहेबांनी वरती परेशान पण केलेला आहे.
चला, हे बघा दंगा सुरू झालेला यांचा सकाळ सकाळचा.
बघितलं काय खाऊन झालं
सुधरायचं नावच नाही हो, जरा सुधरायचं माणसानं, एवढं बोलतात. हे बघा पो उपीट कमी आणि शेववरती जास्त आहे, आणि वरून म्हणतात मला नाश्ता नको आहे.
केल्यानंतर काय करायचं?
आता खाली टाकायला लागेल बघा.
सारखं जाऊन येते.
आप कुछ भी बोलो, ये नहीं सुनने वाला।
तर गाईज आता वाजलेले आहे जवळपास सव्वा सहा वाजून गेलेलेच आहे आणि बघू शकता पाऊस यायला लागलेला आहे. आज जरा वातावरण वेगळे झाले. पाऊस म्हणजे कालच्यापासनं, काल जरा दिवसभर होता, आज लवकर जायचे, बहुतेक लवकर जावं. पावसाचं काय सांगता येत नाही. हां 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 शितोडं यायला लागले तर गंजात तिकडं पण झालं आहे जोरदार. गाडी झाकलेली आहे माझी. चला हात यायला लागले पाणी. आता काय पत्र्यामुळे आवाज येत नाही. चला पॅकिंग करू, डबा बिबा ठेवूया आणि मग भेटूया. हे काय नाही, कंट्रोल कंट्रोल आणि म्हणून माझा डाएट सुरू आहे, माझं हे सुरू आहे.
आता जेवायचं आहे ना आता काय
जेवायला म्हणजे झाले अजून गरमागरम होत्याच चपात्या. मी आत्ताशी आलो आहे, रंच चुनू म्हणून सुरूच आहे.
पंचावन्न मिनिटात काय, पंचावन्न मिनिटात काय खाऊ शकतो आता. पंचावन्न मिनिटं झाल्यानंतर परत नाही.
हे बाजू सुरू झालं फालतूगिरी.
हां,
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
बर चला, मी जातो हातपाय धुवून.
चला तुमच्या नादाला लागणं म्हणजे येड्याचं काम आहे.
हात पाय धुवून या फक्त. हां, तुम्हाला ते नाही करणार.
तू हातपाय धुवून ये.
हां,
ओके चला.
तुम्ही खाऊन गरम पाणी ठेवा चकोलीला.
काय आहे का बाबा ह्या टोकड्याला बघ, काय इकडे बघितलं नाही.
इकडं जड घेतलं इथे लोकांचं.
काय खेळ चालला होता पावसाच्या वेळात?
परत मग म्हणलं फोन वाजणार. दार करताना
हां, त्याच्यामुळे तिथे तुमच्या एवढं वाईट सुटलं नाही त्याच्या बाहेर.
पसरलाय कडे आत्ता शेपूट होतोय, ओळखलं नाही का? हां thank you thank you.
तुला नको नको ते.
झोप झोपा निवांत झोपा. चला काय ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब ते बाय गाईज.